निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला, आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे पीएस आणि ओएसडी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात. आमचे पीएस आणि ओएसडी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात. आमचे पीएस आणि ओएसडी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काही राहिलं नाही, त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल. कामा नये तर शेतकऱ्यांना संरक्षण तर दिलंच पाहिजे, पण सोयी सुविधा जास्त निर्माण करता येतील अशा प्रकारचा विचार सुद्धा आपल्याला या पणन विभागाच्या मार्फत केला पाहिजे, असं माझे या ठिकाणी स्पष्ट मत आहे. त्याशिवाय हे खरं म्हणजे कृषी खात्याचा पार्ट आहे हा पणन. पण आमच्याकडे कसं झालंय की मोठं खटलं झालंय ना, खटलं मोठं झाल्यामुळे वाटण्या झाल्या आहेत. नाही तर कृषी खात्यामध्ये पदुम कृषी खात्याचं, पणन कृषी खात्याचं, मत्स्य कृषी खात्याचं, सहकार तसा कृषी खात्याचाच आहे. पण आता हे सगळं आमच्या वाटण्या झाल्या आहेत. सुदैवानं बरं आहे की आम्ही सगळे एका विचाराचे आहेत, त्यामुळे कुटुंबात आमची एकी आहे. बसून आपल्याला हा एकत्रितपणे हा प्रपंच हा एकत्रितपणे पुढे कसा नेता येईल आणि आपल्याला जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याचा विचार या निमित्ताने करायचा आहे. मी जेव्हा जेव्हा राज्यामध्ये फिरतो तेव्हा मला लोक विचारतात, अहो तो सोयाबीनचं ते खरेदी झाली नाही आमची, सोयाबीनचं काय होणार आहे? अहो मी तो भाग माझा नाही आहे, मी फक्त उत्पादित करतो माल, विक्री करणारे राहुल साहेब आहेत, त्यांना विचारतो म्हणलं, त्यांचा माझ्या फोनवर झाला, त्यांनी सांगितलं की आम्ही माल विक्री खरेदी करू म्हणून. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये सुद्धा संभ्रम आहे, त्यांनाही कळत नाही की कोणाला कुठला विषय सांगावं. पण ठीक आहे, आमची सामुदायिक जबाबदारी आहे, आम्ही मंत्रिमंडळात आहोत, आमची दोघांची किंवा सर्वांचीच सामुदायिक जबाबदारी आहे की लोकांच्या प्रश्नाची उत्तरं देणं, लोकांच्या गैरसोयी या ठिकाणी होणार नाही या दृष्टिकोनातून काळजी घेणं, ही आमची सर्व मंत्रिमंडळाची सामुदायिक जबाबदारी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न हे निश्चितपणे आपल्या सर्वांच्या हिताचे आहेत. या राज्यामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने खूप असे अतिशय उत्कृष्ट असं काम झालं आणि थम्पिंग मेजॉरिटीने या ठिकाणी आम्ही निवडून आलो. निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला, आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. 100 दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे पीएस आणि ओएसडी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काही राहिलं नाही, त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल, पण आपणही नीट काम करा. म्हणजे सांगड जर आपली या ठिकाणी चांगली बसली सरकारची तर निश्चितपणे समाजामध्ये एक प्रकारचं स्थैर्य निर्माण होईल, शाश्वती निर्माण होईल आणि त्यातून आपल्याला विकासाकडे पुढे जाता येईल. आणि मार्केट कमिटीला मी छोटं साधं समजत नाही. आमचा देवदास पिंगळे मार्केट कमिटीमुळे खासदार झाला, मार्केट कमिटीमुळे आमदार झाला, दुसरं कुठलंही पद माहीत नाही.